मित्र हो, 48 तासात दुसऱ्यांदा पंतप्रधान narendra modi हे महाराष्ट्रात पोचत आहेत आणि त्यातही महाराष्ट्राच्या राजधानीत ते आपला जलवा दाखवणार आहेत. ते काहीही असलं तरी 48 तासात narendra modi दुसऱ्यांदा मुंबईत पोचतायत याचं कारण आहे राज्यातल्या 48 जागा या आता त्यांच्यासाठी जणू काही गणिताचा पेपर झालेले आहेत. काय आहे हे सगळं? हे करत असताना जो T factor आहे महाराष्ट्रातला तो सत्ताधाऱ्यांना किंवा विरोधकांनाही कसा दुर्लक्षित करायचा नाहीये. अजूनही महाराष्ट्रावर ठाकरे या T फॅक्टरची मोहिनी आहे का? ती पंतप्रधान कबूल करतायत, विरोधकही कबूल करतायत, मग ते नामंजूर कोणाला आहे? या सगळ्या गोष्टीवर आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजता पंतप्रधान narendra modi यांची सभा होणार आहे आणि दुसऱ्या बाजूला BKC मध्ये म्हणजे वांद्रे कुर्ले संकुलामध्ये विरोधकांची सभा होणार आहे. तिथे कोण असणार आहेत? तर तिथे mallikarjun kharge असणार आहेत, sharad pawar असणार आहेत, arvind kejriwal असणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे असणार आहेत. तर हे जे अंतर आहे हे साधारण एक 8 ते 10 किलोमीटरचं अंतर आहे आणि या एवढ्या अंतरामध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे असा मुकाबला होतोय. सत्ताधारी एका बाजूला आहेत, सत्ताधारी आहेत शिवतीर्थावर, तिथे कोण आहे narendra modi यांच्याबरोबर? raj thackeray. आणि पहिल्यांदा असं होतंय की raj thackeray हे पंतप्रधानांबरोबर व्यासपीठ शेअर करणार आहेत किंवा व्यासपीठावर सहभागी होणार आहेत. इतर अनेक छोटे मोठे कार्यक्रम सोडून द्या, पण इतक्या मोठ्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर पहिल्यांदा पंतप्रधानांसमोर raj thackeray भाषण करणार आहेत. दुसऱ्या बाजूला वांद्रे कुर्ले संकुलामध्ये जर आपण पाहिलं तर वांद्रे कुर्ला संकुलामध्ये uddhav thackeray हे ज्या वेळेला भाषणाला उभे राहणार आहेत, बघा ही संपूर्ण निवडणूक मोदींसाठी जितकी महत्त्वाची आहे तितकीच ठाकरेंसाठी किंवा स्वर्गीय शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर चालणाऱ्या लोकांसाठी तितकीच महत्त्वाची आहे. आता 48 जागांपैकी बाळासाहेब ठाकरे या फॅक्टर खाली एकूण 37 जागांचा फैसला होणार आहे. मी काय सांगतोय ते जरा थोडं नीट समजून घ्या, कारण uddhav thackeray यांनी लढवलेल्या जागा आणि eknath shinde यांनी लढवलेल्या जागा यांची जर आपण बेरीज केली तर ती 37 येते आणि मग 48 पैकी 37 जागांवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे याच महानेत्याचा इम्पॅक्ट आहे. तर दुसरीकडे उत्तर प्रदेशच्या खालोखाल सर्वाधिक जागा असलेल्या महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा मिळाव्यात असा नरेंद्र मोदींचा प्रयत्न आहे. कारण देशभरात त्यांच्या विरोधात जे काही वातावरण उठलेलं आहे तर ते जर आपण पाहिलं तर त्या वातावरणाचा विचार करता महाराष्ट्र हा त्यांना एक आधार देणारा घटक वाटू शकतो. आता हे मी का सांगतोय तर उद्धव ठाकरेंबरोबर व्यासपीठावर जी व्यक्ती असणार आहे ती कोण असणार आहे? arvind kejriwal असणार आहे. arvind kejriwal यांना ते आता दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत, पण त्यांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडतायत आणि जेव्हा ते मुख्यमंत्री होतील असं वाटत होतं तेव्हा त्यांच्याही काही ते स्वप्नी नव्हतं की आपण मुख्यमंत्री होऊ वगैरे, गोष्टी बनत गेल्या आणि ते मुख्यमंत्री झाले. आता हीच गोष्ट बाळासाहेब ठाकरे यांच्या मुलाची म्हणजे उद्धव ठाकरेंची, त्यांना आतून वाटत होतं मुख्यमंत्री व्हावं, पण ते मुख्यमंत्री होण्यासारखी परिस्थिती नव्हती, त्यामुळे त्यांचाही मुख्यमंत्री पदावर तितकासा जीव असला तरी प्रयत्न त्यांना करता येत नव्हता. पण तो कसं का होईना, नियतीने लिहिला होता म्हणा, राजकारण तसं घडलं म्हणा, ते मुख्यमंत्री झाले. 2.5 वर्ष महाराष्ट्रासारख्या राज्याचे ते मुख्यमंत्री होते. त्या 2.5 वर्षामध्ये ते दोनदा मंत्रालयात गेले, हा भाग आपण अलैदा करू, पण ते मुख्यमंत्रीपदी 2.5 वर्ष राहिले. आता या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कशी आहे की ठाकरे फॅक्टर महाराष्ट्रात चालतोय का, आणि त्यातही मुंबई कोणाची, शिवसेनेची की आणखी कोणाची, याचा फैसला देखील अवघ्या काही तासात होणार आहे. कारण मुंबईमध्ये 6 जागा आहेत. या 6 जागांचा जर आपण विचार केला तर 3 जागांवर भाजपचे उमेदवार आहेत आणि 3 जागांवर शिवसेनेचे उमेदवार आहेत. ते शिवसेनेचे जिथे उमेदवार आहेत तिथे काय आहे तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेही तिथे उमेदवार आहेत आणि एकनाथ शिंदेचेही तिथे उमेदवार आहेत. असा तो सगळा मुकाबला आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर ज्याच्याकडे मुंबईतली निम्मी आमदारांची, निम्मी खासदारांची संख्या असेल तोच, निम्मी किंवा त्यापेक्षा थोडी जास्त, तर तोच केंद्रामध्ये सत्तेतला महत्वाचा भिडू असेल, हे आजपर्यंतची आकडेवारी सांगते. आता मुंबईमध्ये 6 जागा आहेत मित्र हो. या 6 पैकी जर आपण पाहिलं तर 3 जागा या सहजगत्या भाजपला मिळत आहेत, अशी एक आपण जर ग्राउंड रिअलिटी समजून घेतली तर परिस्थिती आपल्याला दिसते. पुढच्या ज्या 3 जागा आहेत बघा, मुख्यमंत्री काय सांगतात, आम्ही षटकार मारणार. devendra fadnavis काय म्हणतात, आम्ही 6 पैकी 6 जागा जिंकणार. हे नेते आपल्या कार्यकर्त्यांना उत्साहित करण्यासाठी बोलतायत, हे आपण दुर्लक्षून चालणार नाही. आज ज्या वेळेला आपण शिवाजी पार्कातल्या सभेचा विचार केला तर तिथे प्रचंड कडेकोट बंदोबस्त आहे पोलिसांचा आणि पंतप्रधान 48 तासात, बघा याच्या आधी पंतप्रधान आले, घाटकोपरच्या रोड शो साठी आले, मुंबईकरांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली, प्रचंड आक्रोश व्यक्त केला. याचं कारण काय तर हजारो मुंबईकरांना या पंतप्रधानांच्या रोड शोचा फटका बसला.
कुणाच्या घरी आजारी वडील होते, कुणाची मुलं लहान होती, पण मेट्रो बंद करण्यात आली होती, रस्ते बंद करण्यात आले होते. मुंबई पोलिसांनी सुरक्षेच्या नावाखाली जी काही कडेकोट यंत्रणा उभी केली होती त्याच्यामध्ये पूर्ण मुंबईकर अक्षरशः पिचून निघाला. आणि दुसरं त्यातलं आणखी एक वेगळं कारण संतापजनक काय होतं, तर याच भागामध्ये होर्डिंग पडल्याची दुर्घटना घडली होती आणि त्याच भागातून म्हणजे जिथे शिट्टी मारली तर शिट्टी ऐकायला जाईल इतक्या अंतरावर राजावाडी रुग्णालय असताना पंतप्रधान किंवा भाजपचे कोणतेही नेते त्या बाजूला वळले नाहीत, याच्याबद्दलही संताप होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये जो मराठी विरुद्ध गुजराती वाद सुरू झालेला आहे त्या वादामध्ये मिनी गुजरात समजल्या जाणाऱ्या घाटकोपरमध्येच पंतप्रधानांनी आपला रोड शो करावं हे काही मराठी मनाला आणि मराठी माणसाला फारसं पचनी पडलेलं नाहीये. आता आमचे भाजपचे जे काही आमचे मित्रमंडळी आणि नेते मंडळी आहेत ती याच्यावर वेगळी आपली मल्लीनाथी करतील, पण आज मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि नरेंद्र मोदींना बघा, arvind kejriwal यांना ज्या वेळेला असं वाटतंय की आपण सरकार बनवू शकतो, इंडिया आघाडीचं सरकार बनेल, मी पंतप्रधान होईन किंवा जे काही त्यांना स्वप्न पडत असेल तर त्याचा जर आपण विचार केला तर ते संपूर्ण देशात फक्त 22 जागा लढवत आहेत. आणि rahul gandhi यांना पंतप्रधानपदी बसवण्यासाठी जे काही congress चे नेते आतुर झालेले आहेत तर त्या राहुल गांधींची congress ही देशात 240 जागा लढवते. मग ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा जिंकणं ही भाजपची प्रायोरिटी आहे म्हणा किंवा तोच त्यांचा प्राईम अजेंडा आहे. पण हा प्राईम अजेंडा राबवताना त्यांना मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये T factor किंवा ठाकरे फॅक्टर लागतोय हे आपल्याला दुर्लक्षून चालणार नाही. त्यामुळे विरोधकांनी एक ठाकरे आपल्या बाजूला घेतलेला आहे उद्धव ठाकरेंच्या रूपाने. आज 3 वाजता म्हणजे अवघ्या काही थोड्या वेळातच arvind kejriwal यांचं मुंबईमध्ये कलिना इथल्या एअर टर्मिनलच्या ठिकाणी तिथे त्यांचं आगमन होईल आणि ते गेट नंबर 8 ने बाहेर पडून भिवंडीला जातील आणि तिथे ती सभा करून ते पुन्हा मातोश्रीवर येणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत आणि त्यानंतर ते सभेच्या ठिकाणी जाणार आहेत. तर हा आहे arvind kejriwal यांचा विषय की जो BKC मध्ये असणार आहे आणि तिथे पंतप्रधान मोदींची सभा आजपर्यंतची न भूतो अशी सभा करण्यासाठी भाजपची नेते मंडळी आतुर आहेत, उत्सुक आहेत आणि त्यांना असं वाटतंय की आपण जर महाराष्ट्रातून मोदींना हातभार लावू शकलो तर महाराष्ट्राची कॉलर दिल्लीत टाईट होईल. हे सगळं जरी खरं असलं तरी आणखी तिसरा जो एक घटक या सगळ्यासाठी गरजेचा आहे किंवा महत्त्वाचा आहे तो आहे मुंबईत अवेळी कोसळणारा पाऊस. काल मुंबईमध्ये संध्याकाळी ढग दाटले होते. ज्यावेळेला आम्ही तिथे त्या शिवाजी पार्कच्या त्या रॅलीच्या ठिकाणी उपस्थित होतो तेव्हा तिथे काळे ढगांची गर्दी झाली होती. आज ती गर्दी होणार की नाही हवामान खात्याचा तसा अंदाज नाही आहे पाऊस पडण्याचा, पण अवेळी येणारा पाऊस हा मात्र राजकीय नेत्यांचा, भाजपचा आणि विरोधकांचाही विचका करू शकतो. हेच या सध्याच्या एकूण येणाऱ्या काही तासांपर्यंतचं एक महत्त्वाचं सूत्र आहे. जर पावसाने साथ दिली, या दोन्ही सभा झाल्या तर विरोधक T factor घेऊन यशस्वी होणार की पंतप्रधान narendra modi यशस्वी होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. uddhav thackeray हे आपल्या सभांमध्ये तोच तोच मुद्दा मांडतायत आणि सतत ते बिंबवण्याचा प्रयत्न करतायत. आतापर्यंत narendra modi यांनी महाराष्ट्रात 25 सभा केलेल्या आहेत आणि आज ते आणखी एक सभा करणार आहेत. अर्थात ही सभा ते raj thackeray यांच्याबरोबर करणार आहेत. raj thackeray आणि narendra modi हे दोघंही देशाच्या सभांच्या बाबतीमध्ये क्राऊड पुलर समजले जातात. आता कोणता नेता अधिक क्राऊड पुलिंग करणार आहे? raj thackeray हे महाराष्ट्रातील नेत्यांपैकीचे सगळ्यात मोठे मास लीडर म्हणण्यापेक्षा सगळ्यात मोठे महावक्ते ज्यांना आपण म्हणू शकतो किंवा क्राऊड पुलिंग करणारे नेते म्हणू शकतो, त्यामध्ये ते येतात. आज ते मोदींच्या समोर नेमके काय मुद्दे मांडतात आणि ते खरंच ठाकरेंवर हल्ला करतात की आणखी कोणावर हल्ला करतात हे बघणं देखील तितकंच उत्सुकतेचं आणि उत्कंठा वाढवणारं ठरणार आहे. आपल्याला काय वाटतंय, नरेंद्र मोदींच्या सभेत एरवी खुलणारे raj thackeray आज खुलतील का, की ते पंतप्रधान narendra modi यांचं एक प्रेशर घेऊन या सभेला सामोरे जातील? महाराष्ट्रात ठाकरे फॅक्टर शिवाय राजकारण करता येत नाहीये हे आता भाजपच्या आणि विरोधकांच्याही लक्षात आलंय का? ठाकरे या नावाखाली 37 जागा लोकसभेच्या लढल्या जात आहेत. आपल्याला काय वाटतंय, या जागांपैकी ठाकरे फॅक्टर किती ठिकाणी बाजी मारू शकेल? आपण आपलं मत आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा आणि मित्र हो, असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.